नवनाथ भक्तिसार अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री सद्गुरुभ्यो नमः. जय जय जी त्रिभुवनेशा, मच्छ कच्छ वरा वराह नरसिंह वामनवेशा, भार्गव राघव दा द्वारकाधीशा, पूर्ण ब्रह्मा सर्वज्ञ, हे गुणातीता सकल गुणज्ञ, अव्यक्त व्यक्ता सर्वज्ञ, पूर्ण ब्रह्म अचल सर्वज्ञ, बौद्ध कलंकी आदिमूर्ते. मागील अध्यायी केले कथन. श्री जालिंदरा होणी जन्म, तप आचरुणी अत्रिनंदन संपादिला गुरुत्वी. तो समर्थ अत्रिसुत प्रसन्न झाला सद्विद्येत, तयावरिते सकळ दैवत गौरविले पावके. स्कंदी वाहुणी द्विमूर्धनी पृथक दैवते स्थानी स्थानी, सत्यलोकादी यमरा पाहुणी वैकुंठाती पाहिले. पाहिले इंद्र चंद्रस्थान, मित्रवरुण गंधर्वा भेटून, सुरव सुरवरलोक भूर भुवरलोक तपोलोकादी पाहून वरालागी आणिले. यक्ष राक्षस किन्नरांसहित गणगंधर्वादी गौरवून समस्त वश केला जालिंदरनाथ अस्त्रविद्ये कारणे. या उपरी कानिफा कर्णोदय होऊनी झाला विद्यामय. तयाच्या वरी वराकरिता सर्व देव सकल दैवते विटंबली. विटंबनी आपली शक्ती प्रसन्न केले वराप्रती. उपरी गेले स्वस्थाना निगुती आश्रम बद्रिका सांडुनी. परी उमावर आणि रमावर कानिफा आणि जालिंदर बद्रिकाश्रमी राहून स्थिर करती विचारतो कैसा. एकमेका बोलती हसून आठवणी देवतांचे विमुंड मुंडन. प्रसन्न झाले विटंबून बुद्धिहीन हे कैसे. परी धन्य जालिंदर मिळाला यांसी अवस्था दारुण महिसी. पूर्वी भिडले अपार राक्षसांसी परी ऐसा मिळाला नाही त्या. उपराटे नग्नदेही अधो पाहत होते मही ऐसे उचित कदा देही मिळाले नाही तयांसी. ऐसे बोलणी उत्तर उत्तर हास्य करती वारंवार मिळवूनी करा सकर टाळी पिटी दिया विनोदे. असो ऐसी विनोद शक्ती यावरी बोले उमापती हे महाराजा जालिंदरा जती चित्त दे या वचनाते. नागपत्र अश्वत्थस्थानी पूर्ण यज्ञाहुती करुणी प्रथम कवित्वा रचोनी वरालागी साधावे. वेदविद्या मंत्र बहुत अस्त्रविद्या प्रतापवंत परी ते महिवरी पुढे कलित चालणार नाही महाराजा. मग मंत्रशक्ती उपाय तरणी काहीच न मिळे लोका लागुनी. मग ते दुःख प्रभाव शमनी सकळ लोक पडतील. तरी सिद्ध करुणी आता कविता आवंती जे नागस्वस्था सकल विद्या करुणी हाता कानिफा ते ओफिजे. या कानिफाची उदारी शक्ती स्थिती मिरवत आहे दांभिक वृत्ती तरी बरवी आहे कार्याप्रती पुढे पडेल महाराजा. हा अपार शिष्य करील पुढती विद्या वर्तील याच्या हाती, मग ती प्रतिष्ठा लोकांप्रती सर्व जगी मिरवेल. पूर्वी सांबरी ऋषीने मार्ग काढिला आहे शुभयोग, परी थोडकी विद्या चांग महिलागी पुरेना. तरी शतकोटी सांबरी गणा महिते मिरवावे शुभवचना, सकळ सकळास्त्रांची आणुनी भावना महिलागी मिरवावी. तरी या कवितेची वाटणी मिरवावी नवनाथा लागुनी, कोणती कैसे गती लागुनी सांगतो माते ऐका. पूर्वी मच्छिंद्राने धरुणी लक्ष काव्य केले आहे प्रत्यक्ष, तेहतीस कोटी पंचावन्न लक्ष मंत्रविद्युलता मिरवल्या. या परी गोरक्ष गोष्टी होटी मिरवेल नवलक्ष बारा कोटी, पंचकोटी एक लक्ष शेवटी मीननाथ मिरवेल. नव कोटी सात लक्ष चरपटनाथ करील की प्रत्यक्ष, सात कोटी चार लक्ष भर्तरीनाथ करील की, तीन लक्ष दोन कोटी रेवणनाथ करील शेवटी, एक लक्ष एक कोटी वडसिद्धनाथ करील की. चौतीस कोटी बारा लक्ष श्री जालिंदराने करावे प्रत्यक्ष, सहा कोटी आठ लक्ष कानिफाने मिरवावे. अशुभ प्रयोग गोरक्ष रहा गोरक्ष रहाटी स्थापनी योजावे शतकोटी, पुढे लोका साधन जटी होणार नाही महाराजा. म्हणून ऐसे योजनी साधन मंत्रप्रयोगी करावे प्रवीण, ते न करिता सकळ जन सुख होईल रोगांते. तरी हे जन उपकारासाठी जीवा करावी आटा आटी, तुम्हा ते सांगावी ऐसी गोष्टी नोहे सर्वज्ञ आम्हा ते. ही कलीची विद्या कली संधान मिरवत आहे पूर्वीपासून, तुम्ही नवनाथ अवतार घेऊन विद्या वर्तवित असता की तुम्ही जम जाणणार भविष्योत्तर, तरी या कलीत करावा प्रसार. आम्ही सांगावे ऐसे थोर तुम्हा योग्य साजेना. भविष्योत्तर जाणोनी नाथा तू देवांसी केली वार्ता, कानिफाते वर देता बोललासी हिता महाराजा. तरी आता आळस सांडुनी जेवी मिरवावे कवित्व रत्न, जारण मारण उच्चाटन कवित्व रचने मिरवावे. ऐसे सांगुनी उमानाथ कानिफा विषय अनेक सांगत, यासी बैसवनी पूर्ण तपास समर्थपणे मिरविका. ऐसे सांगता उमावर अवश्य म्हणे जालिंदार जालिंदर, मग वर देवनी रमावर जाता झाला वैकुंठी. मग जालिंदर आणि कानिफानाथ द्वादश वर्षे राहुणी तेथ चाळीस कोटी वीस लक्षात उभे चरित्र रचियले. ते आदिनाथे कवित्व पाहून पूर्ण झाले समाधान. मग म्हणे नागाश्वस्थी जाऊन सिद्धिमार्गी पावावे. मग जालिंदर आणि कानिफानाथ जाऊनी पाहिला नागाश्वस्थ, पूर्ण आहुती हवन तेथ करुणी तोषवी वीरांते. सूर्यकुंडाचे आणुनी जीवन बावन्न वीरा करी सिंचन, प्रसन्न करुणी त्यांचे मन वरा लागी घेतले. या परी पुन्हा परतून पाहते झाले बद्रिकाश्रम. मग कानिफाथे तपा बैसवून लोहकंटकी मिरवला.
श्री आदिनाथाच्या साक्षीसी कानिफा बैसवून पूर्ण तपासी श्री जालिंदर तीर्थ स्नानासी जाता झाला पुसून. त्यांची ठाई बद्रिकाश्रमात कानिफा आणि श्रीकृष्णनाथ तप करती भागीरथी तीरात तीव्र काननी बसुनिया. उभय ठाव असे विभक्त एकमेकानसे माहीत. असो एरीकडे जालिंदरनाथ नाना क्षेत्री हिंडतसे. परिक्षेत्री जाताची आधी काननी भारा बांधिला तृण कापुनी निज मौळी त्वरे वाहुनी क्षेत्रामाजी संचरे. परी तो मौळी भारा घेता सुख न वाटे अनिळ चित्ता. मग संचारुनी भय हरता वरच्यावरी धरीतसे. म्हणाल पवनासी काय कारण वरचेवरी धरावया तृण. तरी जालिंदर अग्निनंदन अग्निपिता तो असे. परी पौत्राची करुणी ममता म्हणूनी भारा धरी वरुता. असो जालिंदर क्षेत्री येता तृण गोधना सोडितसे. ऐसे भ्रमण करता मही नाना तीर्थक्षेत्र यात्रा प्रवाही. तो गौड बंगाल देशाठायी हेलापट्टणी पै आला. तृणभार मिरवोनी माथी परी तो मिरवे सर्वा हाती. अधर चाले मस्तकावरती लोक पाहती निजदृष्टी. हेलापट्टण अतिविस्तीर्ण बुद्धिप्रयुक्त तेथील जन. जालिंदराचे चिन्ह पाहून आश्चर्य करती माणसे. म्हणती अधर भारा कैसा चाल चालती हा ना कळे तमाशा. तरी हा सिद्ध अवतार लेशा मही लागी मिरवतसे. मग ते चव्हाट्याचे जन करू धावती ते दर्शन. परी ते नाथा समाधान चित्ती प्रशस्त लागेना. जे पूर्णपणे झाले निवाले ते प्रतिष्ठेपासून दुरावले. कदा न जाता जगी मानवले चित्ती निस्पृहता धरुनिया. बृहस्पतीचे पडी पाडी तया होतसे सर्वार्थ जोडी. परी तो वेडियात मारी दडी लोक महिमा भयास्तव. जैसे कृपण आपले धन रक्षी महीचे पाठी लागून. तनयाये झालिया मन कदाकाळी आवरेना. असो मग जालिंदरनाथ अतितोषे तृणभार जमवून आणीत. पाहुणी गोधनाची अमात तृण सोडी तयांसी. मग गल्ली कुची गंधमोरी तेथे जाऊनी वस्ती करी. भिक्षा मागुनी क्षेत्राभितरी उदरनिर्वाह करीतसे. या परिवर्तता त्या गावीचा नृप त्रिलोचनसुत जैसा कंदर्प. तयाचे वर्ण्या त्या स्वरूप सरस्वतीस न सुचे हो. नाम जयाचे गोपीचंद वरी मिरवला सर्व संपत्तिवृंद. दिव्य अमुप अमरभद्र पाहुनी लाजे कुबेर तो. द्वादश लक्ष अपूर्व शक्ती अश्व मिरवले वाताकृती. तेजपुंज पाहुनी लाजती चपळपणी चपळा त्या.
चिरतगटी रत्नकोंदनी पाखरा शोभल्या बालार्क किरणी झगमगती झालरी किरणी हेमगुणी मिरवल्या. रश्मी अति शोभायमान झालरी अग्नी हेमकुन मुक्त गुंफिले समत्वी समान नक्षत्र मालिका जेवित्या. हेमंत घटी रत्न कोंदणी ग्रीवे मिरवल्या माळाभूषणी संगीत पेट्या नवरंग रत्नी दीप जैसे लाविले. मुख शोभले त्याची परी दिव्य मिरवल्या सरोवरी चातक पिच्छ कर्णद्वया भीतरी तुरे खोविले मौळीते. आणि पुष्पवृष्टी पुष्पपृष्ठी रत्नजडित गेंदा जोडिया तेजभरीत चार जामे लखलखीत चपळेहून अधिकते. द्वादश लक्ष ऐसिया परी वा वाजी मिरवती चमू भीतरी प्रत्येक पाहता समंतसरी उदती सुत मिरवले. की अर्क हृदयी स्पृहा होती माते लाभली श्यामकर्णमूर्ती त्या स्पृहेची करावया शांती द्वादश लक्ष प्रगटले. त्याच परी गजसमूहमत्त पाहुनी लाजे ऐरावत चित्ती म्हणे क्षोभुनी सर्वत्र रत्ने उपजली महिवरी. विशाळ शुडा हिरे जाती अधरे द्वैत दंत शोभती तया वेष्टणी चुडे पाहती रत्नकोंदनी मिरवले. ग्रीवे घटिका हेमगुणी तया माझी रत्नपाणी हिरे माणिक पाचतरणी नवरंगी शोभले. या परी पृष्ठी झुली व्यक्त तयावरी झालरी लखलखीत हेमगुणी गोवनी मुक्त ढाळ देती सुरवाळ. या परी हौदे मेघ डंबरी सुवर्ण अंबाऱ्या शोभल्यावरी त्याही कोंदणी नक्षत्रापरी रत्न मिरवू लाहिले. कोणी रिक्त कोणी ऐसे परी ते भासती पर्वत जैसे पृष्ठी पताका पहा भासे पर्वत मौळी तरुजेवी. जैसे गुरुज पृथते मिश्र विराजलेती दशसहस्त्र पायिक स्वार दासचक्र रायापुढे धाविती. छडीदार चोपदार पूर्ण बोधाटे पुकारदार यंत्रधारी अश्वस्वार रायासमोर धाविती. अति उग्र खडतरपती मिरवल्या जैसा कृतांत मूर्ती की युद्धकुंडीचे पावक होती घेती आरती परचक्र. या परी रावतो कृपाळ शोभे जैसा तमाल निळ बरवेपणी अति झळाळ कंदर्प कंदर कंदर्प पंथी मिरवत असे. स्वरूप लक्षणी गोपीचंद समता न पावे अनेक गौडवृंद चंद्रचूड मन्या लागी अबाध कलंक देही म्हणोनी. अर्क दृष्टांता समंत देखा तरी तोही तीव्र दाहक पंथा चपला तेजापरी भ्याडा चित्ता मेघामाजी धरताती. तैसा नव्हे हा नृपनाथ दिव्यरूपी सद्गुण भरित धर्म औदार्य सौभाग्यवंत विजयलक्ष्मी मिरवत असे. म्हणाल प्रताप नसेल व्यक्त तरी कृतांताचे आसन पाळीत.
धो धाके परचक्र आणून देत करभा करभारा ते न सांगता. या परी वर्णिता शरीर पुष्टी तरी म्हणवितसे मही ते जेठी शतजेठी महीपुटी लावून या रगडीतसे. या परी अनेक कल्पाल चित्ती की इतकी स्थावर झाली शक्ती तरी भोगीत नसेल कामरती विषयी आसक्त नसेल तो. तरी धर्मपत्नी शुभाननी अस्ति नक्षत्र तेज प्रकरणी खंजरीट मृग पंकज नयनी चंद्रा चंद्राकृती मिरवल्या. चितज्ञ परम चातुर्यखानी या परी षोडश शत शुभाननी भोगांगना जया लागुनी राजांकी मिरवल्या. परी ते पाहता स्वरूपखानी की कामाची सांडावा ओवाळुनी की उर्वशीच्या पंक्ती आणुनी दासी मिरवती तिला त्या. गजगामिनी चपला अबळा तेजे लाजविती पाहुणी चपळा शृंगार भरीत असती सकळा चंद्र रात्री नक्षत्री. असो ऐसा नृपनाथ हेला पट्टणी विराजित जयाची माता सद्गुण भरित मैनावती विराजली. तव ती सती मैनावती कोणे एके दिवशी उपरीवर्ती दिशा निहाळी सहज स्थिती जालिंदरा ते देखिले. तृणभार अधर मौळी मुक्त विराजला हस्तकमळी पाथिका समान ग्राममेळी मार्गी येतसे पुढारा. परी तेजपुंज जैसा तरणी मदनाकृती स्वरूप खाणी निस्पृह निवृत्त योगींद्रमुनी देखिला तियेने. मग म्हणे मैनावती अधरभारा मोळीवर्ती कैसा चाले धैर्य शक्ती काय असे तया ते. नोहे आधार करबंधन तेही मिरवती मुक्तमन तरी हा कोणी प्रतापवान महिलागी उतरला. गण किंवा गंधर्व सुरवर विरंची किंवा गंधर्व हरिहर की वाचस्पती उष्णा थोर प्रतापवान हा असे. परी सदृढ आराधोनी भक्ती मिरवून नरदेहा सार्थक गती प्रसन्न करुणी चित्त भगवती अचळपथ वरावे. ऐसे विचार करुणी मनी पारिचारिके पाचारुणी तेही सद्विवेकी सज्ञान प्राज्ञी जगामाजी मिरवत असे. सन्मुख उभी करसंपुटी जोडीनी बोले वागवटी कवन अर्थ उदेला पोटी निवेदावा निवेदावा महाराज्ञी. एरी म्हणे ओ गजगामिनी अर्थ उदेला माझे मनी परी प्राण जीवित्व रक्षुनी कार्य आपले साधावे. प्रगट होता ती वार्ता परम पडेल क्षोभ चित्ता. मग त्या उदक प्रवाही वाहता परम संकट मिरवेल. म्हणून गौप्य धरुणी वचन कार्य बांधोजा सोडीजे संधान. मग ते वर्णिता सभाग्यपण अंबर ठेंगणे वाटत असे. म्हणून तिने उभोनी तर्जनी खुणे दाविले तिज लागुनी कोण येत प्रविष्ट तरणी मौळी तृण वाहुनिया. तव ती खून पारिचारिका पाहती झाली जालंधर विवेका. तो मौळी भारा अधर देका सवे सवे चालत असे. ते पाहुण्या निजदृष्टी विस्मय करी आपले पोटी म्हणे मायो परम धुजर धुर्जटी योग सिद्ध असे हा. कनकवर्ण बालार्क किरणी मही मिरवतसे योगप्राज्ञी तरी हा स्वभू स्वभूर्व लोकर्पाणी सहसा येत असे जननी. सत्यलोक भूलोक तपोलोक तयाचे गमने शोभती. देख स्मराराकी स्मरजनक महिलागी उतरला. तरी मायव एक वचन सलील भक्ती आराधून तै चित्त भगवती प्रसन्न करून कल्याणदरी रिघावे. जैसे ध्रुवाणी अढळपद जिंकून हरिला सकळ भेद जन्म मृत्यूचे दृढबंध मुक्त केले जन्ये. तनयाये दासदासी ओपुनी ऐशा शतपुरुषासी चिरंजीव प्रसाद ओपुनी देहासी अचळ महिते वर्तावे. ऐसी पारिचारिकेची युक्ती ऐकून बोले मैनावती म्हणे मायो तरुणी आरती चित्तस्वरूप करावे. एव तरी एवढा प्राज्ञिक ज्ञानी वस्तीस राहतो कोणी स्थानी तितके गुज खोचर करुणी लगबगे येईका. अवश्य म्हणून पारिचारिका जाती झाली सद सद्वैका. तव तो संचारुणी ग्रामलोका गोधना ते पाहतसे. तव ती गोधने ग्रामवाटी अपार जात असती चव्हाटी तृण सोडून तेथाटी सुपंथी तेथ गमतसे. तव ती दासी मागे मागे जात असे लगबगे. मग गंधगल्ली कुश्चळ योगे जाऊन या बैसला. तेथे क्षण एक उभी राहून पाहत त्याचे अचळपण सूर्य पावे तो अस्तमान अचळ स्थान रक्षिले. मग ते येऊन वाताकृती पूर्ण झाली सांगती अमुक स्थानी चित्त भगवती प्रसन्न चित्ती स्थिरावे. कुश्चित जागा दुर्गंध व्यक्त मायेव असे सर्व एकांत तया स्थानी पिशाच व्रत वस्ती लागी ठिकाण. जेथे न राहे श्वान सुकर कर्दम कुवेग गंध अपार वस्ती विराजन पिशाच सर वल्गना ते वदतसे. ऐसे ऐकून तियेची वाणी म्हणे स्थिर व शुभाननी रहित होता जनसंबोध यामिनी मग जाऊ दर्शना. अवश्य म्हणून पारिचारिका मग मध्य यामिनी सद्विवेका उत्तम फळ ठेवूनी तपका षड षड्रसाने मिरवले. काळी कांबळी गुंथुनी गुंथी पारिचारिका मैनावती येत्या झाल्या स्थान एकांती लक्षणीया महाराजा. तव तो सिद्ध रायमुनी परमहंसाच्या आव्हानुनी वहनी मोक्षमुक्तांच्या ग्रहणार्थ ध्यानी बैसलासे महाराजा. मग त्या उभय सहित युवती जाऊनी लोटल्या पदावरती मूर्त विकमळ प्रेम भरती पदकमळी ओपिती. सन्मुख जोडून उभय कर सप्रेम भक्ती वागुच्चार चातुर्य गंध म्लान अपार समर्पिली लाखोली. म्हणती महाराजा सर्वज्ञ राशी त्रिवत ताप उभय उद्देशी तेतु दाहिले जीवितवासी मोक्ष मांदुसा जाणूनिया. तरी ऐश्या तपोदरी समय जलदा लक्षणी अंतरी कल्पना सदनाचा पेटला भारी विझवावया पातलो. तरी औदर्याचे पाहुणी मुख त्रिविध तापांचा सबळ पावक विझवुनी चित्त महिते पीक ब्रह्मकरणी पिकावे. ऐसे तयाचे वागुत्तर प्रविष्ट होता निशिकर तेने करुणी चित्तसागर आनंद लहरी दाटला. दाटला परी संकोचित चंद्र आकाशी उदती महित तरी भक्तिपंथिका चक्रवात अस्ताचळी योजावा.
ऐसे चित्त योजुनी नाथा दाविता झाला तीव्र वार्ता. मैनावतीचे सफळ चित्ता किंवा कसोटी पाहतसे. पिशाच चेष्टा उद्दामनीती आव्हानाने सदृढ युक्ती. महीचे पाषाण हाती कवळोनिया झुंगारी. अशुभवाणी करुणिया वल्गना भंगू पाहे चित्त प्रेमा. मेघ औदर्याच्या दुर्गुणा पाषाण कारका ओसांडी. परी ते जाया धैर्यवंत निश्चय अर्गळी योजुनी सदृढ चित्त. म्हणे याचे हस्ते मृत्यू आल्या मोक्ष वरीन मी. ऐसे योजुनी सदृढ मांडी बैसली ठाव कदा न सांडी. जैसा पर्वत अचळ विभांडी मेघधारा न गणोनी. परी तो नाथ जालिंदर ओसांडिता पाषाणपूर. परी ती रामा व्रजाकार अचळ पाहुणी तोषला. मग हस्ते झाडुनी पाषाण झाडी म्हणे कोण तू सांग गोरटी. किमर्थ आजी माझिया पृष्ठी लाग पाळती केली त्वा. दुर्गंधी गल्ली ओंगळीत आहे उगलीच मी पिशाच्च येथ. तरी तुझ पेटला किमर्थ अर्थ कामानळे दाटला. कवन कोणाची नितंबिनी वे वेंगी वद ओ शुभाननी. आम्ही तपी अलक्ष ध्यानी बलक्ष भंगाया का आलेस. यावरी म्हणे ती महाराजा त्रिलोचन राज विषय ध्वजा. तयांची का तयाची कांता सर्वज्ञ भोजा धर्मपत्नी मी असे. असे परिजी योगद्रुमा काळे भक्षुनी पती उत्तमा. माते केले प्लवंगमा जगामाजी मिरवावया. ऐसे परी योगजेठी काळचक्र पाहुणी राहटी. मग भयार्क उदक पाहुणी पोटी पश्चातापी मिरवले. काळे पतीची केली गती तैसीच करील मम आहुती. तरी मा मानव सन्निपाती आस्तिक माते होईका. एरी म्हणे त्वद्भर्ता पावोनी लय त्वरिता. कवन आश्रमी काळचरिता लोटसी तू जन्ये. एरी म्हणे ओ सदैव भरिता सूत एक आहे प्रपंचा. एरू म्हणे कवन अर्था प्रपंच राहाटी चालवी. तव ती म्हणे गौड बंगाल राजसदनी देश विपुल. तयाचा नृप गोपीचंद मूल दास तुमचा विराजे. परी असो कर्म रहाटी वृत्तांत उद्देशाचे पाठी. मम मौळीचा भार निवटी कृपाझनी करुणिया. ऐसे ऐकुनी तियेचे वचन म्हणे कृतांतपाश दृढबंधन. कैसे तुटे गे मग पिशाचच्या पिशाचान तुवा काय जाणितले. तरी ती आता क्षण उभी राही उभी न राही वेगी आपल्या सदना जाई. तव सुता कळता अनर्थ प्रवाही मती त्याची मिरवेल. ऐसे बोलता सांगोपांग तो मित्र उदयाचा पहिला मार्ग. मग नमस्कारुणी स्वामी सवेग सदनाप्रती पातली. पातली परी अर्थवियोग चित्त सरिती दाटला भाग. अति तळमळे प्रसाद मार्ग कृपार्णवी भेटावया. ऐसी तळमळे दुःख व्यथा तो दिनकर लोटला असता.
असता होता चंद्र विकासती वनिता विकासली आनंदे. पुन्हा घेऊनी पारिचारिका तेथे आली शुद्ध विवेका. दृष्टी पाहुणी योगी मृगांका चरणी माथा ठेवीतसे. मग सलग भक्तीची करुणी दाटी सदृढ चरणी घातली मिठी. पद कवळोनी हस्तपुंटी पदचुरित प्रेमाने. ऐसी सेवा दोन प्रहर करिता अगम्य लीला प्रभाकर. ते पाहुनी नमस्कार स्वामीसी करुणा उठतसे. पुन्हा येऊनी असदनी आचरे आपली प्रपंच राहणी. अस्त होताच वासरमणी स्वामीसी जाऊन लक्षितसे. उद्भाव उदय दावनी प्रेमा सेवा करीतसे मनोधर्मा. परिसेवा करिता षण्मासोगमा दिन लोटोनी गेले पै. या परी कोणे एके दिवशी काळोखी दाटली अपार महिसी. परिसेवा करावयासी पातली नित्य नेमाने. तव ती मूर्धनी खाली अंक ठेवून या देतसे टेंक. त्या संधीत योगी नायक काय काय करता झाला पै. माईक सबळ करुणी भ्रमर रुंजी घाली ती एवर. न कळता येऊनी महीवर अंकाखाली रिघाला. ऐसे करुणी अवस्थेत आपण गाढ झाले निद्रिस्त. चलन वलन सांडून स्थित कंठी घोर वाजवी. तव तो षडपद जाणू परी फोडूनी निघाला नेटे उपरी. ग्रीवे डसणे जालिंदरा परी सुचवले अर्थाते. तव तो लगबगे अतित्वरित ओठोनी हस्ते पाहे ग्रीवेते. ग्रीवा पाहुनी सती अंकात दृष्टी करी महाराजा. अंक फोडणी पडे छिद्र रुधिर दाटले मही अपार. ते पाहुणी जालिंदर धैर्यबळ ओळखले. मग सहज कृपेची करुणी दृष्टी मौळी कुरवाळे कृपा जेटी. मग तारक मंत्र कर्णपुटी उपदेशिला तात्काळ. मंत्र उपदेश ओपिता कानी खून व्यक्त दाविली संजीवनी. तेने खुने पारायणी ब्रह्मव्यक्त झालीसे. किंबहुना चराचरी जीव तितका संगम स्थावरी. अहं ब्रह्मा भुवनापासून आकारी ब्रह्मदृष्टी हेलावे. ऐसा होता चमत्कार. मग मावळी ठेवी चरणावर. म्हणे महाराजा सकळ व्यापार आजी मिरवला सुगमत्वे. या परी तो कृपाळू मोक्षदानी अनिक करता झाला करणी. मंत्रप्रयोगे संजीवनी ते देही प्रेरितसे. तो निर्जीवित्वा उठविल तो जीवित्वा काय न करील. असो मैनावतीसी अमरवेल देहू देही होऊनी ठेवलेसे. जैसे रामे दानव कुंशी चिरंजीव केले बिभीषणासी. तनयये मैनावती श्री सा श्री जालिंदरे केले पै. मग नित्य नित्य प्रेम भक्ती विशाल मिरवे भावस्थिती. परी अनेक काम उदेला चित्ती पुत्रमोहे करुनिया. मनात मने चमत्कार जाणू भेदिली स्त्री स्थिर भ्रमरे. त्या दुःखाचा घाय अनिवार जाणू वरी मिरवला. घाय पडता अनिवार अशुद्धचा लोटला पूर. तयावरी स्पर्शता कर जैसी तैसी मिरवली. तरी संध संध्या चमत्कार झाला मम दृष्टिगोचर. आणि केले सनातन सार ब्रह्मव्यक्त व्यक्तिपरायण.
तरी चिरंजीव पद देऊनी माते अचल केले त्रैलोक्याते. याची रीती माझ्या सुताते होते तरी फार बरवे. ऐसी योजनी दृढ मानसी वियोग व्यथा वारली वरली देहासी. ती व्यथा नरहरवंशी धुंडीसुत मालो सांगे. स्वस्ति श्री भक्ती कथासार संमत गोरक्ष काव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर त्रयोदशाध्याय गोढा. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार त्रयोदशाध्याय समाप्तम.